हाय हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या Rasika vlog या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे सॅटर्डे आणि हा सॅटर्डेचा व्लॉग आहे. तर संडे आहे. मी संडेला सॉरी मी हा व्लॉग मंडेला अपलोड करते, कारण वेळच नाही भेटत, कारण तीन दिवस झाले व्हिडिओज नाही पडलेत माझे. सो व्हिडिओ बनवला होता बट एडिट करायला वेळ नाही भेटला. तर पाठीमागचे जर व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. आणि डेली व्हिडिओज टाका म्हणून मीच तुम्हाला म्हणते आणि मी स्वतःच व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण खरं सांगते मला वेळच नाही भेटत आहे. आता वृद्धीची एक्झाम पण आता चालू आहे, मग तिचा अभ्यास पण घ्यावा लागतो आणि त्याच्यामुळे आणि जेनिसचा पण जास्त वेळ टाईम झाल्यामुळे मला काही वेळच भेटत नाही. आणि दोन तीन दिवस झालं मी असाच प्रयत्न करते टाकायचा, पण काय होतं ना, होतच नाही आहे. टाकायला जाते आणि व्हिडिओ एडिट करायला घ्यायच्या आधीच माझा थोडासा इकडे तिकडे करत करत टाईम निघून जातो असाच, आणि होऊन जात होत होतच नाही आहे ते करायला. बट जर रेग्युलरली काम जर केलं नाही तर चॅनलवरती पुन्हा सर्व जे ॲरो आहे जे मी मेहनतीने उभे केलेत, म्हणजे त्यांना सर्व ॲरो माझे वरती आहे ते सगळे पुन्हा डाऊन होतील. आता त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ होता एडिटमध्येच पण झाला नव्हता पूर्णपणे एडिट, तर मी करून टाकला. बोलला आज हा व्हिडिओ कसा तरी अपलोड करून टाकेल, सो यासाठी टाकला. आणि त्यासाठी सॉरी सर्वांना, कारण व्हिडिओज येत नाही आहेत माझे आणि असं वेगळं काहीतरी कॉन्सेप्टवरती व्हिडिओ बनवायलाही भेटत नाही आहे मला. कॉन्सेप्ट तर माझ्या डोक्यात आहेत, बट काय करू, पण करायलाच भेटत नाही आहे, कारण तेच तेच व्हिडिओ टाकायचा मलाही कंटाळा येतो. मला काहीतरी वेगळं असं नवीन काहीतरी करायला आणि ते तुमच्यापर्यंत शेअर करायला आवडतं. तर मी नाश्त्यासाठी बनवले होते डोसे, म्हणजे वृद्धीसाठी टिफिनला पण आणि माझ्या सासऱ्यांचा पण टिफिन असतो सॅ म्हणजे नाश्त्याला. तर सॅटर्डे होता, तर सॅटर्डेला सुट्टी होती त्यांना, तर ते दुपारी म्हणजे दहा अकरा वाजता तर असतो त्यांचा नाश्ता सुट्टीच्या दिवशी, पण टिफिन असतो मॉर्निंगला तर सकाळीच असतो. तर आता मॉर्निंगच चालू होणार आहे संडेपासून. तर विचार केला होता की संडेला मी लवकरच उठते तशी पण, तर लवकर माझा संडेला <clears throat> morning शिफ्टमध्ये माझे व्हिडिओ सकाळ सकाळीच येतात. बट आता काय होतं ना, तीन चार दिवस उलटून गेले तरी पण माझे सकाळचेही व्हिडिओ पडत नाही आहेत ना दुपारी होत आहे ते. पण मी प्रयत्न करेन, कारण पाच सहा महिन्याची मेहनत आहे, पाच सहा महिने गेलेत मी काम ह्याच्यावरती. आणि ते असंच थोड्या कारणासाठी किंवा थोडंसं कारण नाही आहे, खूप मोठं कारण आहे. आता माझा बी एचा अभ्यास पण आला आहे जवळ, म्हणजे ॲडमिशन आले जवळ. पुढच्या महिन्यात मला वाटतं ॲडमिशन ओपन होईल. आणि मी आता मी दुसरी एक एक्झाम आहे जी महा T E T, T E टीचा एक्झाम जे माहीत असेल तुम्हाला, जे D Ed D Ed B Ed qualified असतील त्यांच्यासाठी ही एक्झाम खूप महत्त्वाची असते. आणि मी T C T E T दिलेली होती, बट ती तेव्हा मला त्याचे मार्क्स एवढे चांगले नव्हते. तर आता मी टी ई टी देणार आहे आणि टी ई टीचं मी ऑनलाईन क्लासेस चालू केलेत. त्याच्यामुळे दिवसभर लेक्चर चालूच असतात. मला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा मी मोबाईलवरती, पहिले असं होतं की वेळ भेटेल तेव्हा मी पहिल्यांदा यूट्यूबवरती माझ्या व्हिडिओसाठी वेळ द्यायची एडिटिंगला वगैरे. पण आता वेळ जसा भेटेल ना तसं मला ॲप चालू करून मला लेक्चरच ऑन करावं लागतं, कारण फीस पण भरली मी तिथं, ऑनलाईन क्लासही चालू केला आहे. आणि डिसेंबरमध्ये त्याची एक्झाम असू शकते, शक्यता आहे डिसेंबर जानेवारीचा टायमिंग आहे. पण जेव्हा आत्तापासून जर प्रयत्न करेल तरच ते तिथं मी सक्सेस मिळवू शकते, कारण तेही माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण मी त्या फील्डमध्ये काम केलेलं आहे, करिअर केलेलं आहे. तर ते माझं स्वप्न होतं तिथे एक काहीतरी चांगल्या पोजवरती जॉब भेटावं मला म्हणून. कारण असं तर डी एड झाल्यानंतर टीचर तर आपण बनतो, पण टीचर एलिजिबिलिटी टेस्ट आहे ती एक खूप महत्त्वाची टेस्ट असते. ती दिल्यानंतरच माणूस म्हणजे टीचरसाठी पोस्ट पण चांगली भेटते आणि त्याच्या थ्रू आपल्याला व म्हणजे वॅकन्सीज पण खूप चांगल्या चांगल्या असतात त्याच्यानंतरनं स्कूलमध्ये. असं नाही की एक बेसिक टीचर म्हणूनच आपण तिथे जॉब नाही करू शकत, त्या एक्झामचा खूप फायदा होतो. डी एड ज्यांनी केलं आहे त्यांना माहीत असेल. सो हा आता मी बरेच वर्ष झालं घरात होती, त्यामुळे आता ठरवलं आहे की जे माझं इनकम्प्लीट राहिलेलं आहे जेवढं एज्युकेशन ते सगळं मी कंप्लीट करून घेणार आहे आता. सो असंच व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि सॅटर्डे आहे तर सर्व वृद्धीचा आहे व्हाईट युनिफॉर्म, तर तिच्यासाठी डोसे बनवलेत. आणि तिने पहिल्यांदा असा सूर्य कुठे मावळला होता, उजडला होता माहीत नाही, नाश्ता करायचं बोलली सकाळी. सकाळी साधारणतः सहा वाजलेत आणि सकाळी सहा वाजता आजपर्यंत एवढ्या वर्ष झालं तिची मॉर्निंगच स्कूल आहे. सात ते आठ वर्ष झाले असेल आता, सात वर्ष झालेत हां. पण ती कधीच असा नाश्ता करायचं म्हणून कधी नाही बोलली. तिला आज पहिल्यांदाच भूक लागली. म्हणजे आता तशी ती म्हणजे स्कूलमध्ये टायमिंग पण जास्त असतो आणि आता मुली कशा, मुलींचं थोडंसं आता वाढतं वय आहे ना, तर मुलींना भूक पण लागते या टाईममध्ये. तशी वृद्धी कधीच नाही खात, म्हणजे मॉर्निंगची स्कूल आहे किती पण असलं तरी पण ना, एक वाजेपर्यंत जरी थांबायचं असेल तरी पण ती कधीच असं सकाळी असं खाणार नाही. ती टिफिनमध्ये जे देणार रिसेसमध्ये तेवढंच खाणार. ती असं घरातून कधीच खाऊन नाही जाणार. ती एक साधं बदाम किंवा आपण एक नुसतं बदाम जरी तिला खायला दिलं ना तरी ती खाणार नाही, घरात कुठेतरी फेकून टाकेल अशी कोपऱ्यामध्ये. अशी तिची सवय आहे पहिल्यापासून. तिला एक घास पण सकाळचा जात नाही. आणि भूक लागली होती, का माहीत अभ्यास करून जास्त का डोसे बघून तिला भूक लागलेली होती, पण लागली तर तिने नाश्ता केला आणि मग अभ्यास करायला बसली. तर आता हे थोडंसं बाकी होतं तिचं रीडिंग बोललं कंप्लीट करून घे एवढं. हिंदीचा पेपर होता तिचा आता, आणि चांगल्या प्रकारे कंप्लीट. रायटिंग तिचं थोडंसं खराब आहे, त्याच्यामुळे मी जरा तिला सांगितलं एकदा ओरली वाचून घे आणि व्यवस्थित पेपरमध्ये लिही. आणि थंडीचा टाईम आहे त्याच्यामुळे मुलांना भूक ही व्यवस्थित लागते आणि व्यवस्थित खातात ते बरोबर. आणि मी सकाळी पण तिचा एक मॉर्निंगला पेपर कंप्लीट करून घेते. आणि हा बघा माझा फ्रीज, इतर वेळेस त्याच्यामध्ये जराही जागा नसते. आता श्रावण महिना आहे तर बघा पूर्ण खाली फ्रीज आहे, पूर्ण खाली, असं तुम्हाला त्याच्यात जागाच भेटणार नाही. तुम्हाला आता गणपतीत बघाल तुम्ही फ्रीजच्या बाहेर सामान असतं, एवढं सामान असतं, एवढ्या भाजी असतात आणि भरपूर फुलं वगैरे असतात. फ्रीजमध्ये जागाच नसते, अक्षरशः बाहेर ठेवावं लागतं सगळं. बाकीचं अर्धं तर सामान आम्ही माझ्या नंदेच्या घरी पाठवतो. आणि आता बघा श्रावण चालू झालं तर फ्रीजमध्ये जागाच जागा, असा कधी फ्रीज मोकळा भेटत नाही मला. आणि हे मी बी एचा पण अभ्यास करते, ते माझं लास्ट इयर राहिलं होतं, त्याचाही अभ्यास आणि हा टी ई टीचा अभ्यास दोन्ही एकत्र अभ्यास आलेला आहे. त्याच्यामुळे मला खूप जास्त असं टेन्शन आलेलं आहे की आता दोन महिन्यावर माझ्या दोन एक्झाम आहेत, तर कधी माझे कंप्लीट होतील हे सर्व अभ्यास करून. कारण सकाळी लवकर उठलं तर दुपारी झोप येते आणि दुपारचं झोपायचं म्हणलं ना की मेन एक अभ्यासाचा टाईम तोच असतो. संध्याकाळी काय वेळ भेटत नाही मला अभ्यास करायला. संध्याकाळी वृद्धीचा घेतला की नंतर काम वगैरे ह्याच्यातनं काही वेळच भेटत नाही. सो गणपतीची थोडीफार शॉपिंग केली होती. ही बघा, हे झुंबर आहे. हे झुंबर कितीतरी साडेसातशे रुपयाला पडले. असे दोन सेट घेतलेले आहेत इथे वरती लावण्यासाठी, ते तुम्हाला दिसतील गणपतीमध्ये. आधी पण एक झुंबर आहे, असं छोटंसं आहे, पण ते ते आतमध्ये लावायला लावलं होतं आम्ही मंदिरा ह्याच्यामध्ये डेकोरेशनमध्ये गणपतीला. पण हे यावेळेस जरा मोठं आणलं कारण ते खूपच लहान होतं. आणि जैनेश बघा, म्हणजे त्याला काहीतरी वेगळं नवीनच वाटतं हे सगळं बघायला. आता ह्या वर्षीच तो असं त्याला समजदार होईल, म्हणजे त्याला दिसेल सगळं घर गणपतीचं एवढं सर्व म्हणजे डेकोरेशन वगैरे. तो खूप खुश होतो हे सगळं बघितलं की. आणि त्याला खूप आवडतं, म्हणजे ढोल वाजला नंतर गाणी वगैरे गणपतीचे, त्याला खूप, तो खूप एन्जॉय करतो हे सगळं. तर संध्याकाळ झालेली आहे आणि मी आज उपवास आहे सॅटर्डेचा. सॅटर्डे आणि सोमवार आणि मंगळवार असे तीन दिवस तीन उपवास असतात माझ्या हसबँडचे, म्हणजे माझे नाहीत एकही उपवास. मी आजारी पडल्यापासून मी सगळे उपवास बंद केलेले आहेत. आता मी एकही उपवास नाही धरत, सगळे उपवास तेच पकडतात. सो बनवणार आहे पालकची भाजी, चपाती, डाळ भात आणि जे पालक आहे त्यातली अर्ध्याची भाजी बनवणार, अर्ध्याची भजी बनवणार आहे. आणि असा हा नैवेद्य असणार आहे आज गणपतीसाठी. सो अशा प्रकारे आजचा व्लॉग हा वेगळा असा काही नाही आहे, असाच व्लॉग आहे. प्लीज एन्जॉय करा आणि शक्यता आहे मी प्रय प्रयत्न करेन असा पुढे पण माझे व्हिडिओज टाकण्याचा, कारण मी व्हिडिओ जर स्टॉप केले ना तर तुम्हाला तर माहीत आहे आपलं जे इम्प्रेशन काय होतं ना आपलं ते डाऊन जातं आणि ते डाऊन गेल्यानंतर पुन्हा ते पुन्हा उभं करणं त्याला म्हणजे खूप जास्त मेहनत जाते. त्याच्यामुळे मी कसं तरी प्रयत्न करून मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि जर <clears throat> तुम्ही कोण कोणाला जर एक्झाम द्यायच्या असतील T E T वगैरे तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता, कारण मी ऑनलाईन क्लासेस चालू केलेले आहेत आणि स्टार्टिंग तर झालेली आहे आणि खूप छान असं टीचिंग करतात, ऑनलाईन पूर्ण शिकवतात. मला असं म्हणजे विश्वास नव्हता एवढा की ऑनलाईन टीचिंगवरती, बट खूप छान आणि खूप छान असं कॉन्सेप्ट क्लिअर करून देतात सर्व काही, छान असा क्लासेस आहे. सो अशा प्रकारे आजचा व्लॉग होता आणि असंच एन्जॉय करा आणि माझे पाठीमागचे व्हिडिओज पण एन्जॉय करा बघून आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि नेक्स्ट ब्लॉग काहीतरी तुमच्यासाठी नवीन आणण्याचा प्रयत्न करेन मी नक्कीच. सो त्याची पण नक्की वाट बघा आणि चला तर मग मी कंप्लीट करून घेते माझं जेवण, कारण संध्याकाळी पुन्हा अजून एक दोन पेपर बाकी आहेत वृद्धीचे, ते पण प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. ट्युशनला असती तर ती आतापर्यंत मला घ्यावं नसतं लागलं, पण ती काय आहे ना, ट्युशनला खूप रडते आणि ट्युशनमध्ये काय करते, तिथे अभ्यास केला स्कूलमध्ये केला की घरी आल्यानंतर मी विचारलं की तिला झोप येते किंवा रडत राहते की किती वेळ माझा अभ्यास घेते म्हणून. म्हणजे मला स्वतःला असं तिला घ्यायचं म्हणून काही वेळच भेटत नाही. तिचं म्हणणं की मी नाही घेतलं पाहिजे, जर स्कूलमध्ये घेते टीचर, ट्युशनमध्ये घेते तर तू कशाला घेते? बट मला समजलं पाहिजे ना, तर स्कूलमध्ये आणि ट्युशनमध्ये काय घेतलं जातं, काय अभ्यास घेतला जातो ट्युशनमध्ये, मला कळायला पाहिजे की नाही. तर यासाठी मी तिचा ट्युशन मी बंद केला होता. ह्या पहिल्यापासून मीच ट्युशन घेते तिचा. मी तिला ट्युशनला नाही पाठवलं, एक वेळेस पाठवलं होतं फक्त, पण मी शक्यतो तिला नाहीच पाठवत, मी स्वतःच घेतलं आहे तिचा अभ्यास. पण आपल्याला कळलं पाहिजे ना की आपली मुलं जाऊन काय शिकतात स्कूलमध्ये. पण हे तिचं अगेन्स्ट असतं माझ्या की तू नको विचारू, मग ठीक आहे, तू त्यापेक्षा ट्युशन बंद कर, मी घरी घेते अभ्यास, तर तिला ते चालते, तर ठीक आहे. तर आता हे दोघं बघा कसे बसलेत आणि समोर टी व्ही चालू आहे त्यांचा. हा जो आतमधला टी व्ही आहे ह्या दोघांचाच आहे आणि बाहेरचा टी व्ही आमच्यासाठी असतो, कारण इथं फक्त त्यांचंच चालतं. दोघे भाऊ बहीण अल्टरनेट करून स्वतःचा टी व्ही बघत असतं तिथं. आणि ती जे करणार ना तिच्या पाठी हा, आणि ती मस्त कुठं काही ना काहीतरी कैची घेईल आणि मस्त कापत राहील, काहीतरी कापूस बिपूस हेच काम करत राहते. सो सो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.